हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आहे, माझ्या सर्व सेवा झालेल्या आहेत. संध्याकाळचे आता 7 वाजलेले आहेत. मला आता केंद्रामध्ये जायचं. दर गुरुवार मी केंद्रामध्ये जाते. तर महाराजांची छान अशी पूजा केलेली, एक सारामृताचं पूर्ण पारायण केलेलं आहे, 11 माळ जप केलेला आहे आणि इतर देवांच्या पण वेगळ्या सेवा असतात. तर बऱ्याच ताई मला विचारत असतात की ताई तुम्ही कोणकोणत्या सेवा करता त्या आम्हाला तुम्ही सांगत जा. प्लस त्यामध्ये 11 वेळा तारक मंत्र असतो. तर एवढ्या माझ्या सेवा असतात. आणि गुरुवारची सकाळची आणि गुरुवारची सकाळची 10:30ची आरती आणि संध्याकाळची 6:30ची आरती. तर आरती पण माझी झालेली आहे. आता मला केंद्रामध्ये जायचं. तर काल अशी एक कमेंट आली की ताई मी आता प्रगट दिनानिमित्त स्वामींचं घरामध्ये पारायण लावलेलं आहे सारामृताचं. तर त्यापुढे मी कलश मांडलेला आहे. तर पारायण पूर्ण झाल्यानंतर, प्रगट दिन झाल्यानंतर मग त्या नारळाचं आपल्याला काय करायचं आहे, तर अशी कमेंट काल आलेली होती. तर त्यावरतीच मी छोटीशी अशी माहिती तुम्हाला देणार आहे. तर कोणतीही पूजा आपण मांडली ना तर त्यापुढे आपण कलश मांडतो, त्यावरती एक नारळ ठेवतो. तर ते नारळ ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतीक मानलं जातं. तर कोणी कोणी असं म्हणतं की त्यावरती म्हणजे घाव घालू नये, म्हणजे त्याला फोडू नये, त्याचं आपल्याला पाप लागतं, कारण की देवावरच आपण म्हणजे घाव देतो तर असं म्हणतात, तर ते पाप आपल्याला लागतं. तर माझं असं मत आहे की जे कलशाचं नारळ आहे ते आपण विसर्जन करतो, तर ते म्हणजे व्यर्थच जातं ना पाण्यामध्ये. तर ते आपण प्रसाद म्हणून खाल्लं तर देवाला पण बरं वाटेल, कारण की त्यांचं कोणतंही साहित्य वाया जायला नाही पाहिजे. प्रसाद म्हणून आपण ते नारळ खाल्लं तर त्यांना सुद्धा बरं वाटेल. तर असं माझं मत आहे, वाया न जाऊ देता ते आपण प्रसाद म्हणून ग्रहण केलं सर्व कुटुंबांनी तरीही चालतं. किंवा मग त्याला तुम्ही विसर्जन सुद्धा करू शकता, किंवा मग तुमच्या गार्डनमध्ये त्याचं तुम्ही झाड सुद्धा लावू शकता. तर माझं मत असं आहे की तुम्ही प्रसाद म्हणून ते ग्रहण करा, तर योग्य त्याची विल्हेवाट सुद्धा लागेल, वाया न जाऊ देता. तर अशी कमेंट आली होती, म्हणूनच माझं जे मत आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बरेच असे प्रश्न येतात की ताई स्वामी महाराजांना आपण नैवेद्य काय दाखवायचा, तर तुम्ही जेव्हा सकाळची पूजा होते ना तर तुम्ही खडीसाखर त्यांना दाखवा आणि तुम्ही जे बनवलेलं आहे ना तर ते सुद्धा तुम्ही महाराजांना दाखवू शकता. महाराज भाकर सुद्धा खातात. तर महाराजांचे असं नाटकं वगैरे काही नसतात की मला हे नको ते नको, महाराज सर्व काही खातात. आपण जे बनवलं ना तर ते महाराज खातात. आपण जे आपल्यासाठी जे बनवतो ना जेवण ते महाराजांना चालतं. तर महाराजांना काहीही चालतं, असं मनामध्ये कधीच पकडायचं नाही की महाराजांना हे आवडत नाही ते आवडत नाही, महाराजांना चांगलंच आपण द्यायला पाहिजे, तर असं काहीही नाही. महाराजांना सकाळी तुम्ही खडी साखर ठेवा किंवा मग दूध साखर ठेवा, काहीही महाराज ग्रहण करतात. तर हा एक प्रश्न होता. तर परत एक असा प्रश्न आहे की आता महाराजांचा प्रगट दिन आहे, तर महाराजांची वेगळी पूजा आपण मांडून त्यासमोर आपण पारायण करायचं का? तर हो, तुम्ही मांडू शकता. तुमची इच्छा आहे. तुम्ही देवाऱ्यामध्ये पण महाराजांची मूर्ती असेल ना, तर तिथे सुद्धा त्याच्यासमोर सुद्धा महाराजांचं पारायण तुम्ही करू शकता किंवा मग तुम्ही वेगळी सुद्धा पूजा मांडू शकता. त्यानंतर पुन्हा एक असा प्रश्न होता की जेव्हा आपण पारायण करतो रोजचं, आता प्रगट दिनानिमित्त जे पारायण लावलेलं आहे, तर महाराजांची मूर्तीला रोज स्नान घालायचं का? तर तुम्ही पूजा मांडलेली आहे तर तुम्ही महाराजांच्या फोटोला पुसून सुद्धा घेऊ शकता, त्याला छान अष्टगंध लावू शकता, रोजचा चंदनाचा टीका सुद्धा लावू शकता आणि रोजची फुलं सुद्धा वाहू शकता आणि महाराजांच्या मूर्तीलाच तुम्ही स्नान सुद्धा घालू शकता. तर हे प्रश्न आलेले होते, तर त्यालाच मी उत्तर हे दिलेलं आहे आणि ज्यांनी कोणी कमेंट केली होती त्यांना उत्तर हे मिळालेलं असेल. तर आज छोटासा ब्लॉग होता. तर आता मला केंद्रामध्ये जायचं आहे, महाराजांचं तुम्हाला दर्शन पण मी करून देणार आहे. तर चला आता केंद्रामध्ये. तर आता मी केंद्रामधून आले, त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला, त्यानंतर आम्ही पण जेवण केले. तर सकाळ संध्याकाळ मी स्वामींना नैवेद्य दाखवत असते, जे केलं ते स्वामींना दाखवत असते. आणि एखाद्या दिवशी जर उपवास वगैरे जर असला तर उपवासाचं दाखवायचं किंवा मग फळ वगैरे स्वामींना दाखवायचं. तर तेही नसेल तर मग दूध दाखवायचं, दूध साखर. त्यानंतर मग तेही आपल्याला दाखवायचं नसेल तर मग खडी साखर घरामध्ये आणून ठेवायची आणि रोज स्वामींना दाखवायची. तर जे आपण बनवलं ना जेवण तर ते स्वामी ग्रहण करतात. असं मनामध्ये कधीच आणायचं नाही की स्वामींना चांगलंच लागतं, स्वामींना छान छानच पदार्थ आपण जेवू घालायला पाहिजे, तर असं बिलकुल नाही. आपण जे घरामध्ये केलं तर ते स्वामी ग्रहण करतात. तर हेच मला सांगायचं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.